आज गंगामाई या आश्रम या ठिकाणी आज बहिरे बाबा यांची 19वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. आपण त्यांच्या सहवासात होतात. येथील संगमनेर येथील नगराध्यक्ष आपण पूर्वी आहात. बाबांनी हे स्थान कसे निवडले होते नेमके?
महाराष्ट्र व परदेशातसुद्धा नाव असलेले पंचनाम जुना आखाडा मुख्यालय काशी हे बहिरे बाबा इकडे परिचित होते. ते गंगामाई घाटावरती गंगामाईचे बाबा असताना त्यांच्याजवळ असायचे. ते त्यावेळी तिथं सेवा करायचे, मागच्या शेतीमध्ये मेहनत करायचे बहिरा बाबा. असं करता करता इथं एक छोटीशी हनुमानाची मूर्ती होती, एकदम बालरूपात छोटी होती. तिच्यावरनं त्या पूर्वीच्या जुना विटा यायच्या, मातीच्या बनवलेल्या त्या विटा होत्या. त्या असा सर्व त्यावेळेस त्यांनी मग इथं सेवा करता करता इथे राहिले. त्यांना ऐकायला येत नव्हते. मी त्यांच्या गावालाही जाऊन आलो. ते त्यावेळेस घरामध्ये काय आले नाही, बाहेरूनच मला हे शिकलेले होते, सर्व भाषा त्यांना परिचित होत्या. आणि ते एक अशी त्या काळामध्ये ते भारतातच काय महाराष्ट्रात कुंभमध्ये त्यांचं नाव असायचं. आणि त्यांना ऐकायला कमी असल्यामुळे त्यांचं बहिरा नाव होतं, पण त्यांचं उज्जैनपुरी महाराज त्यांना पदवी होती. पंचनाम जुना आखाड्यामध्ये 1001 म्हणून त्या पदवी होती त्यांना. आणि त्यांनी आमच्यासारखे काही कलेक्टर, प्रांत, इंजिनियर असे भक्त त्या काळामध्ये हो हो
आज 19वी पुण्यतिथी आहे त्यांची. त्यांचे भक्तगण आज कुठून कुठून या ठिकाणी आले?
हा पुऱ्या महाराष्ट्रातून येतात जे आहे ते मोठमोठे अधिकारी, ज्यांना जसं मिळेल तसं ते इथं सेवा देतात. जुने आम्ही सगळं असं. मी आज त्यांच्या पुण्यतिथीमध्ये व सर्व गावाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.